तर नव्या वर्षाची सुरुवात श्री गणेशाच्या दर्शनानं व्हावी यासाठी Mumbai तल्या सिद्धिविनायक मंदिरात भाविकांनी प्रचंड गर्दी केली. रात्रीपासून अनेक गणेश भक्त सिद्धिविनायकाच्या दर्शनासाठी दाखल झालेत. सर्व भाविकांना दर्शनाचा लाभ मिळावा यासाठी मंदिर प्रशासनानं विशेष उपाययोजना सुद्धा केल्या आहेत. आज सकाळी नववर्षातल्या पहिल्या आरतीच्या वेळी सिद्धिविनायक मंदिरात प्रचंड गर्दी भाविकांची जमली होती. तर आज दिवसभर हा गर्दीचा ओघ असाच सुरू राहणार आहे. नव्या वर्षाच्या पहिल्या दिवशी सिद्धिविनायकाचं दर्शन घेऊन नव्या संकल्पांना सुरुवात करावी अशी इच्छा अनेकांची असते आणि त्यामुळेच सिद्धिविनायकाच्या दर्शनासाठी रात्रीपासूनच भाविकांनी गर्दी केली आहे. इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
Mumbai तल्या Siddhivinayak या मंदिरामध्ये अनेक भक्तांनी सकाळपासूनच गर्दी केल्याचं पाहायला मिळते. मी आहे आता सिद्धिविनायक मंदिरामध्ये आणि बघू शकतो कशा प्रकारे भक्त मंडळी जी आहेत ती नवीन वर्षाची सुरुवात गणपती बाप्पाच्या दर्शनाने करण्यासाठी गर्दी केलेली पाहायला मिळते आहे. ते आपल्या सोबत आहेत विश्वस्त राजाराम देशमुख सर. मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे, त्यांच्यासाठी कशा प्रकारची व्यवस्था केलेली आहे?
चरण दर्शन आणि मुखदर्शन या दोन्हीही रांगा अतिशय सुसत्त पद्धतीने सुरू आहेत. आमचे स्वयंसेवक आहेत, सिक्युरिटी आहेत, पोलीस आहेत, सगळ्याकडून आम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य मिळत आहे.
महिलांची विशेष गर्दी दिसते, महिलांच्या सुरक्षेविषयी काय आहे इथे?
महिलांची सुरक्षाही आहे, महिलांची वेगळी लाईन पण आहे, महिलांना वेगळ्या लाईनमधूनही दर्शन दिलं जात आहे. त्यामुळं आणि कडेकोट बंदोबस्त असल्यामुळे अशा तक्रारी फारच कमी आहेत महिलांकडून.
पुढचे 2 दिवस म्हणजे उद्यापर्यंत सुद्धा ही गर्दी अशीच राहू शकते, त्यामुळे सुरक्षेचे जे उपाययोजना आहेत ते या ठिकाणी केल्याचं पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट मनोज कुलकर्णी, Zee 24 Taas, Mumbai.